ती काळ तोंडा काहीच करू लागणार रे खिचडी, ते तिकडेच फिरायले, आपल्या दोघांचीच वासायली. चिरू लाग म्हणलं तर चिरीनं झाले.
हो, पुन्हा शानपणा आपणच म्हणला होता वर तोंड करून शेतात खिचडी करूता आणि इकडे जरासं काय करू लागन झाला, हिंडायला तिकडं. लय मजा यायली का त्याला? येऊ दे आता त्याला.
जाऊ दे त्याला यायला कशी बी 20 मिनिटं लागतात, आपण तोवरचं खिचडी खाऊन टाकू. होय, जमते का?
हो, खाऊन बी टाकूता आणि उरल्याला देऊ फेकून, मग कळते काळ गांडियाला, असं कळत नाही त्याला.
खिचडी शिजल्यावर.
शिजली काय की रे?
हो, शिजली.
उतरायची का?
उतर.
गप गप खाऊन घेऊ का?
एवढी दोघांनाच खायची?
हा, दोघंच खाऊता. काळ्या गांडीच्याला कळाय पाहिजे ना. त्यातला पाहिजे का आणिक?
नाही नाही, मग जेवण झालं.
झालं? मला नाही पाहिजे, मग उरल्याला टाकू कुत्र्याला.
टाक.
मरू दे काळ्याला तसंच.
काळा आलं की रे.
आलं काय?
यार, तुम्ही खाल्ली बी का आणि मला?
का तोंड्या तिकडे वन वन हिंडायला करू लागणार काय नाही, आणि इथं आता मागायला खायला. कुत्र्याला टाकून दिलं आम्ही उरलेलं.
काय टाकून दिली? अरे सकाळपासून उपाशी होतो की रे, आता होईन पुन्हा होईन म्हणून म्हणून तिकडेच बसलो.
ए लढलो काय का तोंड्या, घरी गेल्या 5 रुपये देतो, एखादा पुडा खाय.
हो, मग मी पाचचा पार्लेजी बिस्किटचा पुडा खातो.